कार्य झालेलं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर राजकोट किल्ल्यासमोर किल्ल्या किल्ल्यासमोर ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न भाजपच्या गुंडाने बर का त्यात कोणी आमदार असतील खासदार असतील मला त्यात पडायचं नाही पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे तिथे पोलिसांना सन्मान देऊ ना शकले नाहीत पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत भर रस्त्यावर पोलिसांची गर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याच बाकी होत पोलिसांच्या तोंडावर थुंबण्याचा प्रयत्न काय झाला छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यासमोर काय करतात गृहमंत्री आणि गृहमंत्री समर्थन करतात त्या गोष्टीच काय तर म्हणे त्यांची बोलण्याची स्टाईल आहे मग आम्ही बोलतो आमच्यावर का गुन्हे दाखल करतात आमच्या लोकांवर कसले गुन्हे दाखल करतात प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती संस्कार हा या निमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे तेवढा कोणी केला नसेल शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले खास करून सिंधुदुर्गात वापरले असते इथे आय एन एस विक्रांत युद्ध नौका आमची भारतीय युद्ध नौका विक्रमी जिने विक्रम केला युद्ध जिंकण्याचा एकोणीशे एकाहत्तरचा बांगलादेश त्या युद्ध नौकेच्या व्यवहारात सुद्धा वाचवण्याच्या नावाखाली भारतीय जनता पक्षानेच पैसे खाल्ले अठ्ठावन्न कोटी रुपये हा चोर इथेच बसल्या मुलुंला त्याला वाचवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होताच पहिली सही कशावर केली असेल त्यांनी देशात विकून खाल्ले त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या संदर्भात भारतीय जनता पक्षानं केलेलं कृत्य हे अधम आणि नीच आहे शिवाजी महाराज असते ते अशा लोकांना कडेलोट केला असता आणि म्हणून आम्ही एक तारखेला यांना जोडे मारा आंदोलन उद्धव ठाकरे साहेब माननीय शरद पवार नाना पटोले काँग्रेसचे इतर नेते अख्ख्या राज्यभरावर हे आंदोलन सुरू राहत हा निर्लेतापणाचा कळस आहे काल जो मालवणला प्रकार झाला गृहमंत्र्यांना शरम वाटली पाहिजे हे सगळं पाहताना